चला मित्रांनो नमस्कार. बघा प्रश्न बघा काय विचारलाय, तर गाडीचा क्रमांक काय असेल. आता याच्यामध्ये अट क्रमांक एक काय दिली, गाडीचा क्रमांक हा चार अंकी आहे, सगळीकडे चार अंक दिसत आहेत, लक्षात ठेवा, ही अट सगळ्याला लागू होते. परत सांगा गाडीचा ब अट क्रमांक ब काय सांगितले, गाडीच्या क्रमांकाच्या बेरीजला चारने भाग जातो. आता बेरीज जर बघितली, याची बेरीज येते लक्षात ठेवायचं चार त्रिकम बारा ने कॅरे तेरा बेरीज येते. याची बेरीज जर तुम्ही सगळी केली सर्व अंकांची बेरीज तर सोळा बेरीज येते. या सगळ्यांची तुम्ही बेरीज करा, इथं बेरीज येते दहा, आणि या सगळ्यांची पुन्हा बेरीज करा, इथं बेरीज येते सतरा, आणि इथं फक्त चारने भाग कुठे जातो हे आपलं उत्तर आहे. मग चारने फक्त इथं भाग सोळाला जातो, म्हणजे आपलं उत्तर फायनल पर्याय क्रमांक दोन, that is your correct answer. अशाच एलिमिनेशन मेथडसाठी आणि शॉर्ट ट्रिक्ससाठी आपली संपूर्ण अंकगणित बुद्धिमत्तेची बॅच खरेदी करायला विसरू नका. धन्यवाद.